नमस्कार सर्वांना, मानाचा जय शिवराय. आपण बघत आहात रोखठोक खालापूर न्यूज. तर हा जो रस्ता आहे तो ढेकूपासून ते टेंबेवाडीपर्यंत पूर्ण रस्त्याने पावसाळ्यामुळे तळ्याचं स्वरूप घेतले आपल्याला व्हिडिओमध्ये आपण बघू शकता. हा रस्ता पंचक्रोशीला जोडतो, सार्वजनिक बांधकाम_विभाग यांच्या अंतर्गत येतो. काही वर्षापूर्वी म्हणजे 4 ते 5 वर्षापूर्वी हा रस्ता सिमेंटचा बनवण्यात आला, पण आज या रस्त्याची काय अवस्था आहे आपण स्वतः बघा. या रस्त्याला प्रचंड मोठे खड्डे पडले आहेत. पावसाळ्यात तर हे खड्डे पाण्याने पूर्णपणे भरून जातात, यामुळे खड्ड्यांचा अंदाज येत नाही. तसेच दुचाकीस्वारांना खूप त्रास होतो, अपघात होण्याची भीती वाढते. अपघात झालेले आहेत तरीही कोणी लक्ष द्यायला तयार नाही. एवढेच नाही तर या रस्त्यालगत विशेषतः जे कंपनी आहे, कंपनीच्या बाजूला गटार नसल्यामुळे संपूर्ण खराब पाणी रस्त्यावर येतो, ह्या पाण्यात मिसळला जातो, त्यामुळे दुर्गंधी पसरले. आपण इमॅजिन पण करू शकता पावसाळ्यात हे पाणी साचून त्यात कचरा मिसळून किती भयानक परिस्थिती निर्माण होत असेल. मलेरिया, डेंग्यूसारखे आजार वाढायचे परिणाम हेच आहे. हा रस्ता पंचक्रोशीत खूप महत्त्वाचा आहे. या रस्त्यावरून रोज हजारो लोक ये जा करतात, विद्यार्थी शाळेत जातात, नोकरदार वर्ग कामावर जातात, शेतकरी आपले माल घेऊन जातात. पण या रस्त्यामुळे सगळ्यांना त्रास सहन करावा लागतोय. का तर आपला सार्वजनिक बांधकाम_विभाग याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करताना दिसतंय. इतकी गंभीर परिस्थिती असूनही अजून कोणतीही कारवाई होताना दिसत नाही. स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा तक्रारी केल्यात, पण अजून कोणाचंही लक्ष देत नाही. कृपया PWD यांना संबंधित प्रशासनाला एक विनंती आहे, नम्र विनंती समजा, कृपया ही समस्या गंभीर आहे, या समस्येकडे लक्ष द्या. लवकरात लवकर हे खड्डे बुजवून रस्त्याची दुरुस्त करा. कंपनीच्या बाजूला गटराची व्यवस्था करा, जेणेकरून खराब पाणी रस्त्यावर येणार नाही. स्थानिकांना, नागरिकांना आरोग्याशी अशी सुरक्षेशी खेळू नका. आपण सर्वजण कर भरतो आणि प्रत्येकजण चांगल्या सुविधा मिळवण्यासाठीच आपला.